नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
पारंपारिक पद्धतीने धपाटे कसे बनवायचे तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यातल्या त्यात हे अतिशय पौष्टिक होतात. सकाळच्या घाई गडबडीमध्ये सुद्धा तुम्ही हे बनवून मुलांना देऊ शकता. दिवसभर हे अजिबात खराब होत नाही आणि 2 दिवससुद्धा आरामात टिकतात. इतक्या सोप्या पद्धतीने हे दही धपाटे होतात. आता याचं योग्य प्रमाण काय आहे ते तुम्हाला इथे कळणे गरजेचं आहे. त्यामुळे ना व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपी या पाहायला मिळतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मित्रांनो, धपाटे बनवत असताना सर्वात महत्त्वाचा घटक असतो पीठ. तर पीठ कसं घ्यायचं तेच मी तुम्हाला येथे सांगणार आहे. तर येथे मी 2 वाटी भरून बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी भरून ज्वारीचं, 1 वाटी भरून गव्हाचं, अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी मटाची डाळीचं पीठ, अर्धी वाटी मुगाच्या डाळीचं पीठ. मटाची डाळ आणि मुगाची डाळीचं जे पीठ आहे ते ऑप्शनल आहे, ते तुम्ही स्किपही करू शकतात. पण जर या गोष्टी ॲड केल्या तर पौष्टिकही होतं आणि चवीलाही अप्रतिम लागतं. पण सर्वात महत्त्वाची एक तुम्हाला टीप मी सुरुवातीलाच देऊन देते. ज्यावेळेस तुम्ही पीठ घेतात तर बाजरीचं पीठाचं प्रमाण जास्त घ्यायचं आणि त्यानंतरचे जे प्रमाण असेल ते कमी कमी घ्यायचं. आता यामध्ये झणझणीत ठेचा तयार करून घेऊया. तर लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, भरपूर अशी कोथिंबीर, हिरवी मिरची आणि अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये 2 कांदे घ्यायचे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चवीसाठी मी येथे 2 ते 4 थोडासा खोबरं घेतलेलं आहे, जेणेकरून ना चव छान येते. तर आता मी तुम्हाला पोर्शन व्यवस्थित पद्धतीने सांगितलेलं आहे, याच पद्धतीने तुम्ही प्रमाण घ्यायचं. आता यामध्ये 2 चमचे मी जिरं, 1 चमचा तीळ, 1 चमचा ओवा आणि 1 चमचा बडीशेप घेतलेली आहे. आता अर्धा चमचा मी यामध्ये हळद ॲड करणार आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे आणि गरजेनुसार लाल तिखट. लाल तिखट मी येथे 1 चमचा घेतलेला आहे, कारण की आपण हिरव्या मिरच्या 2 ते 3 वापरलेल्या आहे. तिखट तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. आता हे संपूर्ण मसाले मिक्स करून घ्यायचे आहे. पीठ मिक्स झाल्यानंतर यामध्ये ओबडधोबड मी हिरव्या मिरचीचा ठेचा करून घेतलेला होता, तो ॲड करून घ्यायचा आहे. आणि यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे, थोडेसे नॉर्मल जाड आपल्याला चिरायचे आहे, ते सुद्धा मी या स्टेजला ॲड करणार आहे. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीर धुवून स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि बारीक चिरून घेतलेली आहे. या जागेवर तुम्ही मेथीची भाजीसुद्धा ॲड करू शकता, सीझनेबल, आणि मिक्स करून घ्यायची आहे. तर आता मेथीची भाजी सध्या अवेलेबल नसल्यामुळे मी ती स्किप केलेली आहे. तर अशा पद्धतीने आता हे पीठ मिक्स करूया.
तर पीठ मिक्स केलेलं आहे. यामध्ये गरजेनुसार पाणी ॲड करायचं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही अर्धी वाटी यामध्ये तेल ॲड करू शकता, पण मी येथे तेल स्किप केलेलं आहे, कारण की आपण वरतून तळताना वापरणारच आहोत, त्यामुळे मी येथे स्किप केलेलं आहे. पण तुम्ही तेल घातलं तर आणखी खुसखुशीत होतात. आता गरजेनुसार पाणी घालून हा छान असा डोळा मळून घ्यायचा आहे. येथे आपण मस्त लुसलुशीत धपाट्यांचं पीठ मळून घेतलेलं आहे. जसं आपण कणकेसाठी मळतो अगदी तसंच, पण हाताला थोडं थोडं पाणी लावून आपल्याला पुढे हे धपाटे थापायचे आहे. त्यामुळे पीठ तुम्ही बघून घ्या, अशा पद्धतीने पीठ आपल्याला इथे मळायचं आहे. तर आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर मी एक कॉटनचा रुमाल घेतलेला आहे, तुम्ही कशावरही थापू शकता. रुमालाची चौकोन घडी करून घ्यायची आहे. आणि सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे की जेव्हा तुम्ही प्रत्येक धपाटं ॲड करणार त्यावेळेस तुम्हाला अशाच पद्धतीने रुमाल स्वच्छ करून त्यावर पाणी ॲड करून आपल्याला धपाटं थापून घ्यायचं आहे. आता आपण हाताने थापून हे धपाटे बनवणार आहे, त्यामुळे ना थोडंसं सुरुवातीला पाणी ॲड करायचं आणि जेवढा तुमच्या क्वांटिटी असेल किंवा तुम्हाला जेवढ्या लहान मोठ्या शेपमध्ये धपाटे हवे असेल त्या शेपमध्ये तुम्ही हे थापून घ्यायचे आहे. हाताला थोडंसं पाणी लावायचं, छान असा गोळा घ्यायचा पिठाचा आणि हाताच्या चार बोटांनी हे व्यवस्थित पद्धतीने कडेकडेने थापून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. येथे धपाटे मी हाताने थापून घेतलेले आहे. आता यामध्ये मी होल पाडून घेणार आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या की हे धपाटे संपूर्णतः जाड असतात, त्यामुळे ना याच्यामध्ये होल पाडणे गरजेचं आहे, जेणेकरून ते आतूनसुद्धा व्यवस्थित असे भाजल्या जातात. तर आता मी व्यवस्थित पद्धतीने हे धपाटे थापून घेतलेला आहे. आता तवा गरम केलेला आहे. तवा व्यवस्थित कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. यावर थोडासा पाण्याचा शिपका मारायचा आणि तेल मारून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने तुम्ही करायचं आहे. आता जे थापून घेतलेले धपाटे आहे ते व्यवस्थित पद्धतीने तव्यावर उलटं करायचं आहे आणि दोन्ही साईडनी कडा सोडून घ्यायचे आहे आणि रुमाल बाजूला करून द्यायचा आहे. आता चारी बाजूनी तेल ॲड केल्यानंतर त्याची धपाट्याला आपण जे छिद्र पाडलेले होते त्याच्यामध्ये तुम्हाला थोडं थोडं तेल ॲड करायचं आहे. धपाटा आपल्या एक साईडने व्यवस्थित झालेला आहे. साईडने कड्या सोडून घ्यायच्या आहे आणि दुसऱ्या साईडने आपल्याला हे पलटी करायचं आहे. आता याच पद्धतीने दोन्ही साईडने आपल्याला अलटी पलटी करून घ्यायचे आहे आणि छान असे धपाटे दाबून व्यवस्थित दाब देऊन आपल्याला हे धपाटे भाजून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही तेल किंवा तुपाने छान असे धपाटे करू शकतात. तुम्हाला वाटलं तर तुम्ही जास्त कुरकुरीतसुद्धा करू शकतात, पण मी या स्टेजला आता हे काढून घेणार आहे. तर बघा, व्यवस्थित पद्धतीने दोन्ही साईडनी छान असे हे धपाटे भाजले गेलेले आहे. आता याच प्रोसेसमध्ये मी संपूर्ण धपाटे करून घेणार आहे.
तर तयार आहे मित्रांनो आपले पारंपरिक पद्धतीचे धपाटे. तुम्ही हे दहीसोबत, लोणच्यासोबत किंवा लिंबूचं, कैरीचं, कशाही सोबत तुम्ही हे खाऊ शकता. शेंगदाण्याच्या चटणीसोबत अगदी चवीला भन्नाट लागतात. ते एकदा तयार करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की कसे झालेले आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला प्रमाण अतिशय व्यवस्थित सांगितलेलं आहे. या पद्धतीने करून बघा. डाळ तांदूळ तुम्हाला वाटलं तर तुम्ही ॲडिशनल पीठ ॲड करू शकतात किंवा मग तुम्ही स्किप करू शकता. जे पीठ दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला नक्कीच त्याचा अंदाज कळेल आणि अतिशय चविष्ट होईल आणि मुलांनासुद्धा आवडेल. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद. रामकृष्ण.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.